हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कालचा ब्लॉग जर पाहिला असेल तुम्ही तर तुमच्या लक्षात आला असेल की मी आज कशाविषयी बोलणार आहे किंवा आजचा ब्लॉग आपला कुठला असणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता सुरू करते मी आजच्या ब्लॉगला. तर पहा, मी काल म्हटले होते तुम्हाला की माझ्या बाबतीत अशी एक घटना घडलेली आहे आणि ती मला आपल्या सगळ्यांसोबत म्हणजे आपल्या फॅमिली मेंबरसोबत मला शेअर करायची आहे. तर ती घटना कुठली आहे, काय आहे ते मी सांगणारच आहे, पण त्या अगोदर आपल्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे जेव्हा कधी माझा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. जे काही माझ्यासोबत घडलं ना त्या गोष्टीसाठी मी एवढी शॉक झाले होते ना, मला असं वाटलं होतं की अरे यार, माणसांची मानसिकता कशी झाली आहे, म्हणजे आजकाल माणुसकी कुठेतरी संपत चालली आहे का, किंवा आपण ज्या देशामध्ये राहतो, आपण ज्या समाजामध्ये वावरतो तिथे काही बदल झाला आहे का? कारण पूर्वीचे लोक कधी असे नसायचे, मग आत्ताच ह्या गोष्टी अशा खूप जास्त प्रमाणात का बरं होत आहेत? ते मला खरंच म्हणजे खूप वाईटही वाटलं आणि शॉकसुद्धा झाले होते मी या सर्व गोष्टींसाठी. तर पहा, जवळपास रात्रीचे साडेदहा ते पावणे अकराचा टाईम असेल तेव्हा काय होतं, माझी घरातली सर्व कामं झालेली असतात आणि मुलंसुद्धा मस्त शांत झोपलेले असतात. मग तेव्हा मला थोडासा फ्री वेळ भेटतो. फ्री वेळ म्हणजे मला झोप लागेपर्यंत ॲटलिस्ट मला वेळ असतो माझ्याकडे. मग त्या वेळेमध्ये मी काय करते, आपले जे काही व्हिडिओ बनवलेले असतात त्याचं एडिटिंगचं काम चालू असतं किंवा काही काही व्हिडिओ मी अगोदरच पोस्ट करून ठेवते, असं काहीसं माझं मोबाईलवरतीच काम चालू असतं. तर त्या दिवशी काय झालं, म्हणजे दोन तीन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, तेव्हा काय झालं, रात्री मला असे मेसेज यायला लागले आणि ते काय होतं आपल्या स्क्रीनवरती शो होतात. मग मग ते आपण एडिटिंग वगैरे करत असतो किंवा काहीतरी काम चालू असतं त्याच्यामध्ये आपल्याला डिस्टर्ब होतं. एक तर पहिला मेसेज हायचा वगैरे होता, तो मी म्हणजे इग्नोर केला, त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं नाही, कारण एकतर माझ्याकडे खूप कमी टाईम असतो आणि त्याच्यामध्ये जर हे असे मेसेजेसला रिप्लाय वगैरे करत बसले तर तो सगळा वेळ त्याच्यामध्येच जातो. त्याच्यामुळे मी मेसेजेसकडे लक्ष अजिबात देत नाही, आले तरी त्याला इग्नोर करत असते. मग असं करता करता दोन तीन चार असे मेसेज आले. मी म्हटलं एवढं महत्त्वाचं आणि एवढ्या उशिरा कोणाचं काम असेल बरं, कारण आता सध्या मला थोडेसे प्रमोशनचे वगैरे सुद्धा मेसेज येतात. मग त्यामुळे मला वाटलं की असंच काहीसं असेल म्हणून म्हणून मी तो मेसेज उघडून पाहिला तर त्याच्यामध्ये हाय हॅलो वगैरे असं होतं, बोलायचं नाही का वगैरे असं काहीसं होतं. मी त्याचे स्क्रीनशॉटसुद्धा पुढे तुम्हाला दाखवेल. तर मी म्हटलं असं काही नाही, बोला ना दादा, म्हणजे मला असं वाटलं की प्रमोशनसाठीचं काही मेसेज वगैरे असेल म्हणून मी त्यांना रिप्लाय केला, बोला ना दादा वगैरे.
पण त्या समोरच्या व्यक्तीला दादा म्हटल्यानंतर एवढा शॉक झाला की दादा काय म्हणतेस असं तसं वगैरे बोलायला लागला. पण मला तेव्हा असं वाटलं ना, अरे काय लोकांची मानसिकता आहे, म्हणजे आपण एवढ्या सहज सहज सरळ सरळ बोलायला जातो आणि दादा म्हणणं कुठं चुकीचं आहे हे मला कळा कळालं नाही त्यावेळी. म्हटलं मी दादा म्हटले, एवढं प्रेमाने बोलले ह्यांच्याशी, तरी पण ह्यांना काय झालं. मग तेव्हा त्या मेसेजवरनं किंवा त्यांच्या त्या रिप्लायवरनं मला समजलं की अरे म्हटलं लोक एवढे खालच्या पातळीचे असतात, एवढे नीच विचार करणारे असतात. तेव्हा मला समजलं. त्याचे स्क्रीनशॉट बघा मी पुढे देतच आहे. तर असं सगळं चालू आहे बघा जगामध्ये. मग कसं मुली सेफ राहतील किंवा कशा बायका सेफ राहतील? त्यांनी कितीही स्वतःच्या सेफ्टीचा विचार केला किंवा कितीही प्रायव्हसीचा विचार केला तरीसुद्धा बाकीचा समाज, बाकीचे जे काही लोक आहेत ते त्यांना तेवढी सेफ्टी देतात का किंवा ते त्यांना तेवढं सेफ राहू देतात का, हा थोडासा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि खरंच अशा लोकांमुळे आहे ना बायकांना खरं काही करावं की नाही करावं हा एक प्रश्नच पडतो. कारण अगोदरच घरामध्ये त्यांना एवढे सगळे विरोध असतात. मी या अगोदर सुद्धा ह्याच्यावरती व्हिडिओ बनवलेले आहेत भरपूर सारे. मग असं असून सुद्धा बायका त्यातनं सुद्धा आपलं थोडंसं काहीतरी करायला जातात आणि त्याच्यामध्ये हे लोक जर असे करत असतील तर त्यांनी काय घरामध्ये स्वतःला डांबून घ्यायचंय का किंवा घरामध्येच राहायचंय, त्यांनी आपला चेहरा आपली ओळख कुठेच बनवायची नाही का? तर हा सगळा प्रश्न आहे मैत्रिणींनो. तर तुमच्या बाबतीत कधी असं झालंय का? आणि असं झालं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही ह्याच्यावरती काय केलं किंवा तुमची रिॲक्शन कशी होती, मला नक्की कमेंट करा. कारण माझं तर असं होतं ना की अशा लोकांना मी जाऊन भेटून समोर त्यांच्या दोन मुस्काटात द्यावं की काय असं मला त्यावेळी वाटतं. पण ते समोर नसतात आणि त्यांचे I D पण काही मला वाटत नाही खरे असतील. कारण असे जर नखरे करत असतील किंवा असे जर त्यांच्या अंगामध्ये हे असतील, किडे असतील, तर मला वाटत नाही ते लोक त्यांची स्वतःचं खरं नाव वापरत असतील किंवा स्वतःचं काही ॲड्रेस वगैरे असेल. मग अशा वेळी काय करायला पाहिजे ह्या लोकांना, हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा इथे मी एक दोन स्क्रीनशॉट लावते, तुम्हाला काय वाटतंय ह्याच्याबद्दल आणि मी जे त्यांना उत्तर दिलं ते पण बरोबर आहे की चुकीचं आहे किंवा मी त्या सिच्युएशनला काय करायला पाहिजे होतं, तुम्हीच मला सांगा. कारण बायकांवरती खूप सारे हे करतात, म्हणजे अशाच वागतात तशाच वागतात, व्यवस्थित त्यांचं ड्रेसिंग नसतं, त्या अंगप्रदर्शन करतात. आणि मला वाटत नाही की मी असं काही केलं असेल किंवा मी असं काही करत असेल, मग तरीसुद्धा हे लोक जर असे करत असतील तर तर मग कशा काय सेफ राहू शकतात मुली महिला? तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा. कारण हे सगळं आहे ना डोक्यावरनं पाणी जाण्याच्या परिस्थितीमध्ये आलंय सगळं. कारण ह्या समाजामध्ये जे काही वातावरण तयार झालंय ना, ह्याला कसं फेस करायचं आणि कसं म्हणजे काही बोलता येत नाहीये मला. हे सगळं कसं संपणार किंवा अजून काही गोष्टी आहेत ह्या कशा बंद होणार काहीही माहीत नाही. जर अशा मानसिकतेची लोकं असतील ना तर मला नाही वाटत हे कुठंतरी बंद होईल किंवा हे कुठेतरी थांबेल. स्वतःच्या बहिणी असतील तर त्यांना किती प्रोटेक्शन देऊ आणि किती नको. बहिणींना आपल्या जर असं कुणी काही बोललं तर त्यांना म्हणजे मारायला वगैरे तयार होतात. पण हेच जर तुम्ही दुसऱ्यांच्या बायकांविषयी किंवा दुसऱ्यांच्या मुलींविषयी विचार केला तर अशा घटना कुठे घडणारच नाहीत. हे सगळं थांबण्यासाठी मदत होईल आणि सुरुवात बाहेरून करण्यापेक्षा ती सुरुवात आपल्यापासून व्हायला हवी. जसं तुम्ही स्वतःच्या बहिणीला समजता तसं तुम्ही दुसऱ्याच्या बहिणीला सुद्धा समजावं, एवढीच माझी अपेक्षा आहे. बघा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण ह्याच्यावरती बोलायला गेलं तर खूप सारं आहे, खूप सारं निघेल. पण माझ्या ज्या काही मैत्रिणी असतात त्या म्हणतात की तू खूप बडबड करते, थोडंसं शॉर्टमध्ये बोलत जा. शॉर्टमध्ये बोलण्याचा किंवा कमी बोलण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर बघा ह्या सगळ्या एवढ्या सगळ्या प्रकरणावरती तुमचं मत काय आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा लोकांना काय केलं पाहिजे जेणेकरून त्यांची परत हिंमत नाही झाली पाहिजे. एखादी स्त्री अशा गोष्टीला विरोध करते तरीसुद्धा तुम्ही जाणून बुजून जर असं तिला त्रासच देणार असाल तर तिनं कुठे जायचंय आणि काय करायचंय? का हे काही जे काही सोशल मीडियावरती तिनं जेवढा काही घाट घातलेला असतो तिच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी तिची जी धडपड असते तेच तिनं बंद करायचे का, तेच तिनं थांबवायचंय का, काय आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका मैत्रिणींनो. कारण माझं त्या दिवसापासून एवढं चिडचिड होते ना की लोक असे का आहेत म्हणून मला जास्त राग यायला लागलाय. आणि प्रत्येक महिलेच्या बाबतीत असंच होतं का हे सुद्धा मला सांगा. तर चला आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. मला कमेंट करायला अजिबात सुद्धा कुणी विसरायचं नाहीये. पण भेटूया आपण एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं आपले ब्लॉग पाहत राहा. चला bye bye, take care, love you all.